नागरिकांना जाहीर सूचना. लहान मुलांना एकटे सोडू नका. अनोळखी व्यक्तींशी संवाद साधू नका. अनोळखी व्यक्तीने दिलेला प्रसाद ग्रहण करू नका. गुंगीचे औषध वापरून आपली लुटमार होऊ शकते. आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्या. सामाजिक भान राखून उत्सव साजरा करा. उत्सवात कोणत्याही प्रकारची नशा करू नका. कोणतेही संशयास्पद कृत्य घडत असेल तर इतरांच्या नजरेस आणून द्या. महिलांची छेडछाड करणे कायद्याने गुन्हा आहे. ड्रेस परिधान करताना सामाजिक भान ठेवा. अफवा पसरवू नका. आपल्या वेळेत घरी जा. इथे तिथे रेंगाळू नका. आता नवीनच होऊ घातलेल्या सायबर क्राईम किंवा ऑनलाईन गुन्हेबाबतची दक्षता. आपण आपले के वाय सी डॉक्युमेंट किंवा डेबिट क्रेडिट कार्डवरचा सोळा अंकी number, C V V number, O T P number कोणालाही सांगू नका. आपला फोन सक्षम पासवर्ड, फिंगरप्रिंट पद्धतीने लॉक ठेवा. लहान मुलांना तसेच अनोळखी व्यक्तींना आपला फोन देऊ नये. ऑनलाईन खरेदी करताना कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. शक्यतो कॅश ऑन डिलिव्हरी हे ऑप्शन वापरावे. कोणतीही ऑनलाईन ऑफर स्वीकारताना सावधान. पैसे स्वीकारताना कोणताही क्यू आर कोड स्कॅन करावा लागत नाही. ऑनलाईन लोनकरता कोणत्याही ॲपवर माहिती भरू नका. गुगल सर्चवरील सर्वच माहिती खरी असते असे नाही. लॉटरीचे आमिष किंवा कोणतेही प्राईज विनर आपण ठरले आहात असे सांगितले तरी ऑनलाईन रक्कम ट्रान्स्फर करू नका. ए टी एम कार्डवर पिन नंबर लिहू नका. ए टी एम कार्ड कोणाच्या हातात देऊ नका. ए टी एममधून पैसे काढताना कोणाची मदत घेऊ नका. ए टी एमचा पिन नंबर टाकताना तो कोणाला दिसेल असा दाखवू नका. ए टी एम कार्ड हरवल्यास ताबडतोब बँकेत कळवा. मोबाईल फोन हरविला तर ताबडतोब ते सिम कार्ड बंद करा. Quick support, TeamViewer, AnyDesk, remote control असे ॲप गरज नसताना डाउनलोड करू नका. बँक स्टेटमेंट नेहमी अपडेट करत रहा. हनी ट्रॅप. सोशल मीडियावर अश्लील मेसेज, व्हिडिओ पाठवणे, लाईक, शेअर करणे गुन्हा आहे. अश्लील चाळे करतानाचा व्हिडिओ कॉल करणे कायद्याने गुन्हा आहे. आपली व इतरांची काळजी घ्या. सावधान रहा, सतर्क रहा.